फटाक्यांमुळे लग्न समारंभात भीषण आग, पाहुण्यांची पळापळ, प्रशासनाकडून खबरदारीचे आवाहन. काल सावरगाव, तालुका मुखेड येथे एका विवाह सोहळ्यात फटाक्यांमुळे मोठी आग लागल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लग्नाच्या आनंदात हुल्लडबाज मुलांकडून निष्काळजीपणे फटाके फोडण्यात आल्यामुळे ही आग भडकली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण केले आणि घटनास्थळी अफरातफरीचा माहोल निर्माण झाला. संपूर्ण मंडपात पाहुण्यांची एकच पळापळ उडाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र मंडपाचा मोठा भाग आणि सजावट जळून खाक झाली. या घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली असून आयोजक व वऱ्हाडी मंडळी हादरून गेलेले आहेत. स्थानिक नागरिक आणि पाहुणे काही तरुणांच्या मदतीने तात्काळ पाण्याच्या टाक्या व आग विझवण्याच्या इतर साधनांनी आग आटोक्यात आणली. अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच आग आंशिक नियंत्रणात आली होती. यामुळे मोठा अनर्थ टळला. या प्रकरणानंतर स्थानिक प्रशासनाने सर्व नागरिकांना व विवाह आयोजकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सार्वजनिक ठिकाणी फटाके फोडताना योग्य ती काळजी घेणे आवश्यक असून फटाके फोडण्यासाठी सुरक्षित जागा निवडावी, जवळ अग्निशमन व्यवस्था असावी व लहान मुलांकडून किंवा निष्काळजीपणे फटाके फोडण्यास सक्त मनाई करावी, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. अशा घटनांमुळे आनंदाचा क्षण भयप्रद बनू शकतो. त्यामुळे नागरिकांनी आणि आयोजकांनी जबाबदारीने व सुरक्षेची पूर्ण काळजी घेऊनच उत्सव साजरे करावेत, असे आवाहन स्थानिक प्रशासन आणि पोलीस विभागाकडून देण्यात आले आहेत. Yuva Kranti News, Nanded.